राज्यातील महाविकास आघाडीत अस्वस्थता वाढू लागली आहे निवडणुकीतील पराभवानंतर आघाडीतील तिन्ही पक्ष दिशाहीन झाले आहेत यातच आता काँग्रेसला धक्का देणारी बातमी समोर आली आहे अजित पवारांच्या राष्ट्रवादीने शरद पवार गटाप्रमाणेच काँग्रेसलाही खिंडार पाडण्याचे नक्की केले आहे तसेच घडू लागले आहेत साताऱ्यातील काँग्रेस पक्षाचे जे ज्येष्ठ नेते उद्दयसिंह विलासराव पाटील उडाळकर लवकरच अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याची माहिती मिळाली आहे जर राजकारणात ही घडामोड घडली तर काँग्रेससाठी मोठा धक्का हा ठरू शकतो प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस उडाळकर पाटील राष्ट्रवादीत प्रवेश करतील अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे उद्दयसिंह पाटील हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विलास काका उडाळकर यांचे पुत्र आहेत आता उदयसिंह हो पाटील यांच्या राष्ट्रवादीतील प्रवेशाच्या चर्चा सुरू झाल्या आहेत सातारा जिल्ह्यात काँग्रेसची ताकद आहे परंतु येथे काँग्रेसला तडे जात आहे उडाळकर पाटील यांनी कार्यकर्त्यांची मते जाणून घेतली आज तर काँग्रेस त्यांनाही पक्षप्रवेश करावा असे सांगितले आहे माहितीत सध्या भाजप सर्वात प्रबळ पक्ष आहे तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या पक्षातही वा ताकद वाढली आहे तरी देखील या दोन्ही पक्षांनी राज्यात पक्ष अधिक बळकट करण्यासाठी मोहिमत सुरू केली आहे शिंदे गटाचे ऑपरेशन टायगर सुरू असून या मोहिमेत उद्धव ठाकरे गटातील नेते पदाधिकारी फोडले जात आहेत तर दुसरीकडे अजित पवारांनीही शरद पवार गटातील बरेच नेते आणि कार्यकर्ते आपल्या पक्षात आणले आहेत आता काँग्रेसला धक्के दिले जात आहेत दरम्यान पक्षप्रवेशासंदर्भात उदयसिंह उडाळकर पाटील आणि अजित पवार यांच्यात चर्चा झाल्याचीही माहिती मिळाली आहे पक्षप्रवेशाचा मुहूर्त अजून ठरला की नाही याची माहिती समोर आलेली नाही परंतु उडाळकर पाटील यांच्या राष्ट्रवादीतील प्रवेश निश्चित मानला जात आहे आता या पक्षप्रवेशाला अजित पवार यांच्याकडून ग्रीन सिग्नल कधी मिळतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे तर मित्रांनो आपल्याला काय वाटते आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन प्रेस करा